पुण्यातील पोर्श कार अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीला जामीन मिळावा यासाठी ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार केल्याप्रकरणी ससून रुग्णालयातील तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. यानंतर आता राज्य सरकारने थेट ससूनचे डीन विनायक काळेंवरच कारवाई केली आहे. विनायक काळेंना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले. ससून रुग्णालयाचे डीन विनायक काळे यांनी पत्रकार परिषद घेऊन अपघात प्रकरणी केलेल्या कारवाईची माहिती दिली आहे. कल्याणीनगर दुर्घटनेनंतर रक्ताचे नमुने बदलण्यात आले, त्या प्रकरणी त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. ससूनमधील डॉक्टर अजय तावरे, डॉक्टर श्रीहरी हळनोर, अतुल घटकांबळे या तिघांना निलंबित करण्यात आले. त्यानंतर लगेचच राज्य सरकारने डीन काळे यांच्यावर कारवाई केली आहे. डॉक्टर विनायक काळे यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले. डॉक्टर विनायक काळे यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आल्यानं त्यांच्या जागी अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय बारामतीचे डीन डॉक्टर चंद्रकांत म्हस्के यांच्याकडे अतिरिक्त कारभार सोपवण्यात आला आहे. या कारवाईबद्दल वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ नेमकं काय म्हणाले पहा.
कालच आपण याच्याबद्दल समिती नेमली होती, समितीचा अहवाल आला, त्याप्रमाणे आपण तावडे आणि हळनोर यांना आपण निलंबित केलेला आहे आणि अधिष्ठाता जे आहेत पुण्याचे त्यांचा सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेला आहे आणि तिथला जो खालचा जो शिपाई आहे त्यालाही आपण निलंबित केलेला आहे आणि याची सक्त सक्त कारवाई करू. मी यापूर्वी सांगितलं होतं की अतिशय गंभीर गोष्ट होती की हे जे ब्लड सॅम्पल बदलणं ह्या गोष्टी अतिशय गंभीर आहेत. यापुढं कुठल्याही सरकारी डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये या गोष्टी होऊ नयेत म्हणून त्यांना आयुष्यामध्ये अशी अशी आपण कधी शिक्षा देऊ की असं प्रकरण त्यांना करताच येणार नाही, अशा प्रकारची कारवाई आम्ही करण्याचं ठरवलं होतं. त्याप्रमाणे आज आमची समिती गेली, त्यांनी ते योग्य ते अहवाल दिला, त्याप्रमाणे आपण कारवाईही केलेली आहे.
सर, पुणे में सर आज जो
लेकिन अजय तिवारी
नाही, जो जोपर्यंत त्याची चौकशी होणार नाही, पूर्णपणानं त्यांचंही मत घेतलं जाणार नाही, असं बडतर्फ शासनामध्ये केलं जात नाही. परंतु पहिली पायरी आपण केलेली आहे, त्यांना योग्य तो धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
सर हिंदी में जानना चाहेंगे, आज जो मामला सामने आया है ब्लड सैंपल को लेकर, जो टेम्परिंग को लेकर जो आपने निर्णय लिया, क्या क्या है सर, वो बताइए आप, क्या कार्रवाई की गई है?
नहीं नहीं, हमने जो समिति नियुक्ति की थी वो समिति नियुक्ति ने जो आज सिफारिश की उसके मुताबिक हमने आज कार्रवाई की है.
क्या क्या किया सर, डीन को क्या किया है? और
हमने डीन को आज हम कंपलसरी
लेकिन अजय तिवारी को अपॉइंट आपने किया था, आपने किया था या नहीं किया था?
जस्ट मिनट जस्ट
कंपलसरी कंपलसरी
आपने किया था।
एक मिनट यार, प्लीज मैडम प्लीज.
मैडम आप
कंपलसरी हमने उसको लीव पर भेजा है और दो को सस्पेंड किया है.
और आरोप
लेकिन उसको अपॉइंट किसने किया था? हसन मुश्रीफ जी, उसको अपॉइंट किसने किया था? उसको अपॉइंट किसने किया था? किसने किया था? किसने किया था? आपने किया
सर Thank you, thank you.
हो मुश्रीफ साहेब.
साहेब, आता या प्रकरणामध्ये अजून पुढे काय?
अभी क्या करेंगे, एक मिनट, एक मराठी करेंगे, बाद में हिंदी करेंगे.
मुश्रीफ साहेब, घटना घडून दहा दिवस झालं, या प्रकरणामध्ये कारवाई करायला कुठेतरी वेळ झाला असे वाटतं का? कारण की विरोधकांकडून विरोधकांकडून सुद्धा राज्य सरकारवर आरोप केले जात होते, कुठेतरी पाठीशी घातलं जात आहे अशा प्रकारे.
हे बघा, मला बाकीचं माहिती नाही. मी परदेशामध्ये अकरा ते चोवीस होतो. मी पंचवीस तारखेला आलो, सव्वीस तारखेला मला ही घटना कळाली. त्यानंतर तात्काळ मी यामध्ये लक्ष घातलं आणि मी त्याच वेळा सांगितलं की ब्लड सॅम्पल बदलणं ही फार मोठी घटना, ही दुर्दैवी आहे. कारण राज हे असं जर आपण व्हायला लागलो तर न्यायालय हे फक्त आपल्या ब्लड सॅम्पलवर किंवा आपल्या पोस्टमॉर्टमवर आपल्या ते विश्वास ठेवतात. अशा गोष्टी घडताच कामा नयेत, यासाठी त्यांच्या जीवनामध्ये अद्दल घडावी अशा प्रकारची कारवाई करण्याचे मी निर्देश दिलेले होते. त्याप्रमाणे आज कारवाई आपण केलेली आहे.
तपासासाठी गेलेले अधिकारी तिथे लागणार नाही त्यांना. व्यस्त होते अशा प्रकारचे
त्यांनी अहवाल ते- तो- ते काय कर ते- ते काय करत होते हा भाग वेगळा आहे. आज जो त्यांनी अहवाल दिलेला आहे त्यामध्ये दोघांना सस्पेंड केलेला आहे. शासनात लगेच बडतर्फ कोणाला करता येत नाही आणि तिथले अधिष्ठाता यांना आपण सक्तीच्या रजेवर पाठवलेला आहे. त्यापेक्षा ते अधिक काय करू शकणार होते? पोलीस तपास करतायत पुण्याचे, त्याप्रमाणे ज्या गोष्टी येतील त्या पुढे येतील. आमच्या खात्याच्या अंतर्गत जे विषय आहेत ते आम्ही आज पूर्ण केलेले आहेत.